अहिल्यानगरच्या राजूर या ठिकाणी भरवण्यात आलेल्या देशी, विदेशी व डांगी जनावरांच्या प्रदर्शनात अकोले तालुक्यातील केळी रूम्हणवाडी येथील धोंडीबा किसन बिन्नर यांचा वळू चॅम्पियन ठरला आहे. तर इगतपुरी तालुक्यातील धामणी येथील भाऊसाहेब राजाराम घोटे यांचा वळू हा उपविजेता ठरला आहे. राजूर ग्रामपंचायत, कृषी विभाग आणि जिल्हा परिषदेच्या पशुधन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं राजूर येथील खंडोबा मंदिराच्या टेकडीवर डांगी जनावरांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. आमदार लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. या प्रदर्शनासाठी नगर, नाशिक, पुणे तसेच इतर जिल्ह्यातून डांगी तसेच देशी विदेशी जनावरे खरेदी विक्रीसाठी शेतकऱ्यांनी आणली आहेत. जनावरे खरेदीसाठी व्यापारी वर्गही मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झाला आहे. जनावरांसाठी यावर्षी वेगवेगळ्या तालुक्यातील अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांनी आपली डांगी जनावरे रिंगणात उतरवली होती. प्रदर्शन बघण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक सुद्धा या ठिकाणी येत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. प्रतिनिधी Vilas Tupe, M H Marathi, Rajur, Ahilyanagar.
राहणार केळी रुमड, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. हा माझा झालेला चॅम्पियन बैल आहे आणि त्याचे आम्ही मुलाप्रमाणे सांभाळ करतो. म्हणजे जसं मुलांना खायला घालतो तसं त्यालाच बी रात्रंदिवस त्याच्यापाशी राहायला बिला मुलाप्रमाणे सांभाळ करतो त्याचा.
ही पंचावन्न ते साठ वर्षाची परंपरा असलेलं हे डांगी जनावरांचं प्रदर्शन आपल्या राज्याचे माजी मंत्री, आपल्या सर्वांचे दिवंगत नेते आदरणीय स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब यांच्या संकल्पनेतून हे प्रदर्शन पंचावन्न वा वर्षापासून या ठिकाणी भरतंय. आणि याचा एकमेव उद्देश असा होता की या भागामध्ये आपलं डांगी गोसेवा याची पैदास, याची जोपासना योग्य तऱ्हेने व्हावी आणि हे डांगी वळून असतील, डांगी गा कालवड असतील, डांगी गाय असतील, यांचं संगोपन चांगल्या प्रकारे व्हावं म्हणून प्रोत्साहन वाढवण्यासाठी हे प्रदर्शन राजूर ग्रामपंचायत दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी भरवत आहे. परंतु यावर्षी दुर्दैवाने आमचे सर्वांचे नेते, आपल्या सर्वांचे आदरणीय आदिवासी बांधवांचे नेते आदरणीय स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब आज या प्रदर्शनाला असते तर असं आम्हाला अतिशय आनंद वाटला असता, परंतु तशाही दुःखात आज आपण सर्व शेतकरी बांधवांनी या प्रदर्शनासाठी या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि अतिशय उत्कृष्टरित्या हे प्रदर्शन या ठिकाणी प्रदर्शनात आपण सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आपल्या सर्वांना सुविधा देण्यासाठी ग्रामपंचायत तर कटिबद्ध होतेच, परंतु त्यात काही त्रुटी राहिल्या असेल तर मी ग्रामपंचायतच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि असंच प्रदर्शनाला आपण सर्व शेतकरी बांधव नेहमीप्रमाणे या प्रदर्शनासाठी यावं अशी मी या ठिकाणी.
किसन बिन्नर, राहणार केळी रुमड, तालुका.